मित्रांनो, केंद्र आणि राज्य शासन महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. शासनाच्या प्रयत्नांमुळे नक्कीच गेल्या काही वर्षांमध्ये महिलांचा समाजातील मान सन्मान वाढलाय आणि आता कोणत्याच क्षेत्रात महिला मागे राहिलेल्या नाहीत. महिलांना सर्व ठिकाणी प्राधान्य मिळतंय, पण आजही पुरुषांच्या तुलनेत काही क्षेत्रात महिला पिछाडीवर आहेत. यामुळे शासनाकडून महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाने गेल्या वर्षी जुलै महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली होती. ही योजना गेल्या वर्षी सुरू झाली आणि अगदीच कमी कालावधीत सर्वाधिक लाभार्थी संख्या असणारी ही योजना बनली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा आर्थिक लाभ दिला जातोय. राज्यातील लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचा लाभ सरकारकडून मिळतोय आणि यामुळे महिला वर्गाला मोठा आर्थिक दिलासा मिळतोय. या पैशांमुळे महिलांना संसारातील बारीक सारीक गरजा भागवता येतात, म्हणून महिला खूपच समाधानी आहेत. दरम्यान आता महिलांसाठी एलआयसीने देखील एक विशेष योजना सुरू केली आहे. या अंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. एलआयसीने सुरू केलेल्या या नव्या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रत्येक महिन्याला 7,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण एलआयसीने सुरू केलेल्या या नव्या योजनेचे नाव, नव्या योजनेचे स्वरूप, त्याचे फायदे आणि किती महिलांनी यासाठी अर्ज केलेत याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघताय Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, एलआयसीने जी नवीन योजना सुरू केली आहे त्या योजनेला विमा सखी योजना असे म्हणतात. ही योजना डिसेंबर 2024 पासून सुरू झाली आहे. या अंतर्गत महिलांना एलआयसीकडून स्पेशल ट्रेनिंग दिली जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे ट्रेनिंग पिरियडमध्ये महिलांना मानधन सुद्धा मिळणार आहे. या अंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 7,000 रुपये दिले जाणार आहेत. विमा सखी योजनेतून दिली जाणारी ट्रेनिंग महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी दिली जात आहे. या योजनेतून महिलांना LIC agent बनवले जाते. योजनेत सहभाग नोंदवल्यानंतर महिलांना पहिल्या वर्षी 7,000 रुपये प्रति महिना असा आर्थिक लाभ दिला जातो. दुसऱ्या वर्षी महिलांना 6,000 रुपये प्रति महिना असा आर्थिक लाभ मिळणार आहे आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये प्रति महिना असा आर्थिक लाभ मिळणार आहे. ज्या महिला चांगली ट्रेनिंग घेऊन चांगला परफॉर्मन्स दाखवतील त्यांना एलआयसीकडून कमिशन सुद्धा मिळणार आहे. एलआयसीकडून ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर महिला LIC agent बनतील आणि त्यानंतर त्यांना एक शाश्वत रोजगार उपलब्ध होणार आहे. यामुळे एलआयसीच्या या योजनेचे अनेकांकडून कौतुक करण्यात आले आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील या योजनेचे कौतुक करतायत आणि एलआयसीच्या या कामगिरीचे स्वागत करतायत. विशेष म्हणजे महिलांकडून या योजनेला जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. या योजनेसाठी किमान 10वी पास महिला पात्र ठरत असून आतापर्यंत 50,000 महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे. जर तुम्हालाही या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुमचे वय 18 ते 70 वर्ष दरम्यान असणे गरजेचे आहे.
आणि तुम्ही किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. 18 वर्षापेक्षा कमी आणि 70 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बाकी सर्व भारतीय महिलांना याचा लाभ घेता येईल. नक्कीच एलआयसीची ही योजना महिलांना स्पेशल ट्रेनिंग देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मोठी फायदेशीर ठरणार आहे आणि यामुळे महिलांचा विकास होणार आहे. पण मंडळी, एलआयसीने जाहीर केलेल्या विमा सखी योजनेबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका अशाच विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.